25 वर्षापासून मातंग समाज मुख्य रस्त्यापासून वंचित. अर्धापूर तालुक्यातील पार्डी येथील मातंग समाजाला जाणे येणे करण्याकरता मुख्य रस्ता नाही. या मागणीकरिता सकल मातंग समाजाच्या वतीने तहसीलदार अर्धापूर यांना निवेदन देण्यात आले.
पार्डी मक्ता, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेडचे रहिवासी आहोत, मातंग समाजाचे. आम्ही इथे तहसील कार्यालयाला निवेदन द्यायला आलो आहोत की आम्हाला मुख्य जो रस्ता आहे पारडीमध्ये तो फक्त चावडीपर्यंतच असून चावडीच्या नंतर आम्हाला जे मातंगवाड्याला जाण्यासाठी बिलकुलच रस्ता नाही आहे. जवळपास 300-400 मीटर रस्ताच नाही. त्याच्यामुळं आम्हाला पायी येण्यासाठी फक्त तेवढा रस्ता आहे, मोठी गाडी जाऊ शकत नाही. गरोदर बाई असेल तर गरोदर बाईलासुद्धा आम्ही गाडीने बाहेर आणू शकत नाही. म्हणजे आम्ही 108ला जर फोन केला तर ॲम्ब्युलन्ससुद्धा मांगोड्यामध्ये येत नाही किंवा मेलेला माणूस असेल तर त्यालासुद्धा आम्ही बाहेर घेऊन येऊ शकत नाही सरणाला, म्हणजे त्या याला पार्थिवाला. तर हे बरेच आम्ही खूप दिवसापासून शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीला भरपूर दिवसापासून मागणी करायलो, पण आमचं काय कोणी दखल घ्यायला तयार नाही. म्हणून आम्ही इथं तहसील कार्यालयाला निवेदन द्यायला आलेलो आहोत. पण ते म्हणजे एवढा छोटा रस्ता आहे की आम्ही समजा फक्त जाऊच शकतो आणि येऊ शकतो, म्हणजे पायी वाट. बाकी खूप त्रास आहे आणि हे विनाकारणचा त्रास आम्हाला खूप दिवसापासून सहन करावा लागला आहे. बाकी पूर्ण गावामध्ये रस्ते असून फक्त दलित वस्तीसाठीच कुठंतरी हे आहे साहेब. आणि आम्हाला हे रस्ता मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधी साहेब. आम्ही सध्या इथं लेखी निवेदन दिलेलं आहे आणि एक कॉपी आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा देणार आहोत आता. आणि 28 तारखेपासून आम्ही इथे जोपर्यंत आम्हाला रस्त्याची मागणी पूर्ण होत नाही आम्ही तोपर्यंत आंदोलन करणार आहोत साहेब.